रात्री गस्त, दिवसा निर्धार, चोरट्यांविरोधात मूर्तिजापूरचा सजग लढा. मूर्तिजापूर तालुक्यातील नागरिकांनी चोरट्यांविरोधात एकजुटीचा आणि प्रेरणादायी मार्ग स्वीकारत चोऱ्यांना रोखण्यासाठी अनोखा पुढाकार घेतलाय. गेल्या काही आठवड्यात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती, त्यामुळे गावकऱ्यांमध्ये चिंता वाढली होती. मात्र यावेळी घाबरून न जाता नागरिकांनी सजगतेचा मार्ग निवडला आणि सुरू झाली रात्रपाळी. गावकऱ्यांनी सुरक्षा स्वतःच्या हातात घेतली आणि टॉर्च, शिट्ट्या व मोबाईलसह रात्री गस्त घालण्यास सुरुवात केली. काही ठिकाणी संशयास्पद हालचाली दिसताच नागरिकांनी पाठलाग करत चोरट्यांना पकडलं. काही जण पळून गेले तर काही थेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस प्रशासन सध्या या चोरट्यांची कसून चौकशी करत आहे. यासोबतच नागरिकांच्या सहभागामुळे पोलिसांनाही तपासात मोठा आधार मिळतोय. नागरिकांचा सहभाग मोलाचा आहे, असं मत पोलीस प्रशासनानं व्यक्त केलंय. या रात्रपाळीचा सकारात्मक परिणाम दिसून आला असून चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय घट झाली आहे. गावकऱ्यांनी ठामपणे सांगितले, आम्ही झोपणार नाही, पण आमचं गाव शांत झोपेल. प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलंय की कायद्याचं भान ठेवावं, संशयास्पद व्यक्ती दिसल्यास लगेच पोलिसांना माहिती द्यावी, कुठल्याही प्रकारचा हिंसाचार टाळावा. मूर्तिजापूरमधील ही सजग चळवळ आता इतर चळवळींसाठीही आदर्श ठरत आहे. सजग नागरिकच सुरक्षित गावचे पहिले प्रहरी आहेत, हे या उपक्रमातून सिद्ध झालंय.